आगामी होणाऱ्या सर्वच निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी करत बदलापूर शहरातील विविध राजकीय पक्ष तसेच सामाजिक संघटनांनी केंद्र सरकारच्या विरोधातील निषेध रॅलीमध्ये आपला उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून सदरच्या रॅलीचे आयोजन केले होते. यावेळी भारत मुक्ती मोर्चाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष निलेश येलवे, Lokpalak पत्रकार सुरक्षा संघटनेचे प्रदेश अध्यक्ष प्रदीप गोविंद रोकडे, काँग्रेस पक्षाचे अनुसूचित जाती विभाग ठाणे जिल्हा अध्यक्ष भरत कारंडे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष शैलेश वडनरे, बदलापूर शहर प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष अविनाश सोनवणे, नवतरुण मित्रमंडळ अध्यक्ष प्रशांत गायकवाड यांच्यासह सर्वच पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅलीमध्ये महिला पदाधिकाऱ्यांची देखील लक्षणीय उपस्थिती होती. ईव्हीएम हटाव देश बचावच्या घोषणा देत मोदी सरकारचा निषेध यावेळी करण्यात आला.
ही EVMची जी रॅली आहे त्याची आम्ही तयारी 4 चरणामध्ये केली. 5 तारखेला आम्ही निवेदन दिलं, 10 तारखेला आम्ही धरणं आंदोलन केलं, 16 तारखेला आम्ही रॅलीचं नियोजन केलं होतं ठाणा जिल्हाधिकारी. आणि फक्त ठाण्यापुरती नाही आहे तर संपूर्ण भारतभरामध्ये 567 जिल्ह्यांमध्ये होत आहे. भारत मुक्ती मोर्चा या राष्ट्रीय संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय वामन मेश्राम यांच्या नेतृत्वामध्ये येत्या 31 तारखेला म्हणजे 31 जानेवारीला आपण जे राष्ट्रीय स्तरावरील केंद्रीय निवडणूक आयोग आहे त्यांच्या कार्यालयावरती विशाल महामोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आणि त्या महामोर्चामध्ये माननीय शरदचंद्र पवार साहेब पण येणार आहेत, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. आणि विविध सामाजिक संघटना आणि विविध पक्ष त्या रॅलीमध्ये सामील होणार आहे. आमची मागणी हेच आहे की बॅलेट पेपरच्या वरतीच इलेक्शन व्हावं, कारण EVMच्या माध्यमातून सर्रास वोटिंगची चोरी होते आणि या भारताच्या नागरिकाचा जो मूलभूत अधिकार आहे तो हिरावून घेऊन या ठिकाणी संविधानाच्या विरोधातलं आणि लोकशाहीच्या विरोधातलं वातावरण निर्माण करून संविधान आणि लोकशाहीला धोका निर्माण झालेला आहे.
नक्कीच 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं. ते स्वातंत्र्य मिळाल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 2 वर्ष 11 महिने अतिशय परिश्रम करून या देशाची घटना बनवली आणि ती घटना बनवल्यानंतर या देशातील प्रत्येक नागरिकाला राजा बनवण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि या देशाचा नेता निवडण्याचा अधिकार फक्त सर्वसामान्य जनतेला दिला. परंतु 2014मध्ये या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी EVM मशीनमध्ये घोटाळा करून त्यांना कुठल्या प्रकारचा जनाधार नसताना EVM मशीनमध्ये घोटाळा करून करून त्यांनी या सत्तेवरती ते आलेले आहेत आणि सत्तेवर आल्यानंतर या देशाची घटना बदलण्याचं कूट कारस्थान त्यांचं चाललेलं आहे आणि त्यांचं कूट कारस्थान हाणून पाडण्यासाठी हे सर्व सामान्य पक्ष एकत्र एकत्र येऊन या EVM machine रद्द करण्याची मागणी आम्ही या ठिकाणी करीत आहोत आणि त्यासाठी येत्या भविष्यात येणाऱ्या सर्व निवडणुका या बॅलेट पेपरवर व्हाव्यात अशी सर्वांची मागणी आहे, जेणेकरून सर्वसामान्य जनतेला आणि सर्वसामान्य जो मतदार आहे त्याला देखील आपला हक्क बजावण्याचा समाधान होईल. आता EVM मशीनद्वारे जो हक्क बजावला जातो, पण तो मतदान त्या मतदाराला ज्या नेत्याला केलेलं असतं त्या ठिकाणी पोहोचत नाही, कारण या मशीनमध्ये यांनी घोटाळे करून ठेवलेले आहेत. त्यामुळे गेल्या 10 वर्ष भारतीय जनता पक्ष ही सत्ता बेकायदेशीरपणे भोगत आहे असं आमचं मत आहे आणि यापुढच्या सगळ्या निवडणुका या बॅलेट पेपर हव्या अशी आमची मागणी आहे आणि यासाठी आजपासून हा संघर्ष सर्व पक्षांमध्ये सुरू आहे.
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला 1949ला राज्यघटना लिहून आपल्याला स्वातंत्र्यपणे मतदानाचा अधिकार बाबासाहेबांनी दिला आणि तो अबाधित ठेवण्याचं काम आपण सर्वांनी मते केलं पाहिजे. राज्यकर्त्यांनी ज्या काही चुका केलेल्या आहेत त्या चुका कुठंतरी आमच्या या माध्यमातून जनहितासाठी झाल्या पाहिजेत. ईव्हीएम मशीन हा जो प्रकार भारतामध्ये जो चालू आहे आणि त्याच्यामधले घोटाळे चालू आहेत, हे घोटाळे कुठेतरी थांबले पाहिजेत आणि त्यासाठी आमच्या माध्यमातून अनेक संस्था आहेत, पक्ष आहेत, अनेक इथे संघटना आहेत. या संघटनेच्या मार्फत एक चांगला मेसेज समाजामध्ये जावा म्हणून ईव्हीएम हटाव आणि देश बचाव या पद्धतीची ही संकल्पना आम्ही बदलापूरपासून चालू करतो आहे आणि ही संकल्पना पूर्णपणे देशामध्ये नेणार आहोत आणि ईव्हीएम ही हटलीच पाहिजे ही आमची प्रथमतः मागणी आहे आणि बॅलेट पेपरवरती मतदान झालं पाहिजे, जेणेकरून मतदारालासुद्धा एक आगळं वेगळं समाधान होईल, त्याला त्याचा अधिकार मिळेल आणि जो आपल्याला पाहिजे नेता, जो सक्षम नेता आहे तो निवडण्याचा जो आम्हाला अधिकार दिलेला आहे तो आम्हाला कुठेतरी समाधानकारक होईल अशी आमची पूर्णतः मागणी आहे. मी काँग्रेसचा अनुसूचित जाती विभाग या विभागाचा मी ठाणे जिल्हा अध्यक्ष, माझं नाव भरत कारंडे आहे आणि भारत मुक्ती मोर्चा या बॅनरखाली हा जो मोर्चा आयोजित केलेला आहे त्यांना आमच्या पक्षातर्फे पूर्णपणे सपोर्ट आहे. यांनी यांच्या कामाला सुयश लाभो हीच प्रार्थना करतो. जय.
आज प्रजासत्ताक दिन 26 जानेवारी म्हणजे लोकशाही ज्या दिवशी स्थापन झाली तो दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांच्या घटनेने दिलेला हा सर्व लोकांना अधिकार आहेत, जे भारतात राहतात, जे भारताचे नागरिक आहेत, म्हणजे लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य. आज असं होतं, 5 वर्ष निवडणुका येतात, लोक आपला मतदानाचा हक्क बजावतात, लोकांना निवडून देतात, जे प्रतिनिधी निवडून देतात ते नंतर हुकुमशाह होतात. आणि याच्या मागचं कारण जी EVM आहे, EVMमध्ये मुळे कसं होतं, पारदर्शी निवडणुका होत नाहीत आणि पारदर्शी न झाल्यामुळे आमचा सगळ्यांचा EVM machine आणि या सरकारवरती संशय तो दूर करावा म्हणून EVM machine रद्द केल्या पाहिजेत, जेणेकरून पारदर्शक जे वोटिंग बॅलेट पेपरवर होईल आणि ते मिळावं, यासाठी आज आम्ही संविधान बचाव आणि EVM हटाव अशी रॅली काढलेली आहे.
EVMमुळे खरं तर देश, आपला भारत देश हा गुलामगिरीच्या दिशेला आणि हुकुमशाहीच्या दिशेला चाललेला आहे आणि हे थांबवण्यासाठी तळागाळातला जो कार्यकर्ता आहे तो कधीच वरती येऊ शकत नाही, कारण हुकुमशाही हाच त्यांचा उद्देश असल्या कारणाने आणि प्रत्येक ठिकाणी EVMचा चुकीचा वापर करून त्यांना महासत्ता करण्याचा त्यांचा अजेंडा हा आपण थांबवला पाहिजे कुठेतरी. आणि तळागाळातला कार्यकर्ता आणि जे समाजकार्यामध्ये आहेत त्यांनी सगळ्या रस्त्यावर उतरून ही EVM machine बंद करून आणि बॅलेट पेपरचा जो उद्देश आहे तो पूर्ण झाला पाहिजे, तरच या भारत देशामध्ये काहीतरी परिवर्तन होईल.
जय भीम, जय संविधान. सर्वप्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि भारत मुक्ती मोर्चा युनिट बदलापूर यांच्या वतीने जे EVM हटाव रॅली जे आयोजित केलेली आहे, एक बदलापूर बौद्ध समाज याचा प्रतिनिधी म्हणून, याचा एक कार्यकर्ता म्हणून मी बदलापूर बौद्ध समाजातर्फे या रॅलीला पूर्णपणे पाठिंबा देतो आणि समर्थन देतो. जय भीम.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.